मग इन्शुलिनचं पहिलं काम काय? ग्लुकोजला पेशीत पोचवणे. दुसरं काम ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये करणे आणि साठवणे. आता लक्ष देऊन ऐका, ही दोन कामं झाल्यानंतर जर तुमच्या रक्तात जास्तीची ग्लुकोज शिल्लक असेल तर या जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनमुळे फॅटी ॲसिडमध्ये होतं आणि चरबीच्या रूपात साठवलं जातं. आता पुष्कळ लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला असेल की मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळं सुद्धा फेकतो, तरी मी लठ्ठ कसा? कशामुळे लठ्ठ झाला? जी पोळी खाल्ली, भात खाल्ला, वरण खाल्लं, त्याच्यातल्या ग्लुकोजचं रूपांतर चरबीमध्ये केलं. कोणी केलं? कोणी केलं? इन्शुलिनने केलं. या सगळ्या गोष्टीमधला खलनायक कोण आहे? इन्शुलिन आहे, लक्षात ठेवा. हा इन्शुलिन अमायनो ॲसिडचं रूपांतर वेगवेगळ्या प्रथिनांमध्ये करतो, शरीर ते वापरतं. फॅटी ॲसिडचं रूपांतर चरबीत करून साठवून ठेवतो. अशा प्रकारे शरीरामध्ये ऊर्जा साठवणे आणि विविध घटकांची निर्मिती करणे ही कामं इन्शुलिन करतो. म्हणून त्याला संग्राहक संप्रेरक किंवा अनाबोलिक हॉर्मोन असं म्हटलेलं आहे. आता ते इन्शुलिनची लेवल वाढली रक्तातली तर काय होतं? याला तांत्रिक भाषेमध्ये म्हणतात हायपर इन्शुलिनेमिया. आणि तुम्ही गुगलवर गेलात आणि हा शब्द टाकलात हायपर इन्शुलिनेमिया, तुम्हाला शेकडो रिसर्च पेपर वाचायला मिळतील, एक दोन नाही, शेकडो. आणि गंमत अशी की एकही रिसर्च पेपर असं म्हणणार नाही की आरोग्यासाठी चांगलं होत आहे म्हणून. प्रत्येक रिसर्च पेपर असंच म्हणेल की इन्शुलिन लेवल वाढली की आरोग्यावर हानिकारक परिणाम होतात. काय होईल? वजन वाढेल, कोलेस्ट्रॉल वाढेल, ब्लड प्रेशर वाढेल, हार्ट अटॅक येण्याची शक्यता वाढेल आणि सगळ्यात भयंकर काय होईल तर इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होईल. आता इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय समजून घ्या. मी तुम्हाला सांगितलं की माणसाचं शरीर उपाशी राहायला निर्माण झालेलं आहे. आपल्या पेशींची अपेक्षा काय की तुम्ही खाल्ल्यानंतर इन्शुलिन निर्माण व्हावं, काम संपलं की झिरो लेवलला जावं, ही त्यांची अपेक्षा आहे. पण समजा एखाद्या माणसाने त्याची इन्शुलिनची लेवल वाढवून ठेवली असेल तर ते पेशींना सहन होत नाही. समजा तुमच्या घरी पाहुणा राहायला आला, पाहुणा म्हणाला मी 4 दिवसाकरता येणार आहे, तुम्ही त्याचं आगत स्वागत करता व्यवस्थित, आणि 4 दिवस राहणारा पाहुणा जर 4 महिने राहिला तुमच्याकडे तर काय होतं? पुढच्या वेळेला जेव्हा पाहुणा फोन करतो की मी येणार आहे तुमच्याकडे राहायला, तुम्ही काय सांगता? येऊ नका, आम्हीच गावाला चालले. हा तुमचा पाहुण्याला रेझिस्टन्स आहे.
जेव्हा इन्शुलिनची लेवल वाढलेली राहते तेव्हा पेशी त्याला विरोध करतात. म्हणजे काय करतात, त्यांचा आकार बदलतात. आकार बदलतात म्हणजे काय होतं, जसं तुमच्या घरातल्या कुलपाला 4 हातोडे मारले त्याला पोचा पडतो, मग किल्ली बसत नाही ना, तसंच होतं. पेशीचा आकार बदलला की त्या रिसेप्टरचा आकार बदलतो, मग इन्शुलिनची किल्ली त्याला बसत नाही. आता आपण उदाहरण घेऊया की एखादा माणूस आहे जो प्रत्येक वेळेला खाल्लं की 5 युनिट इन्शुलिन तयार करतो समजा, पण त्यांनी इन्शुलिनची लेवल वाढवून ठेवलेली आहे. मग काय होतं, त्यांनी काही खाल्लं की त्याच्या रक्तामध्ये 5 युनिट इन्शुलिन येतं, रक्तामध्ये ग्लुकोज येतं अन्नपचन झाल्यानंतर, पण रेझिस्टन्स इतका वाढलेला असतो की ते इन्शुलिन काही काम करू शकत नाही, त्या रिसेप्टरचा कुलूप काही उघडता येत नाही. मग काय होतं, ग्लुकोज रक्तामध्ये राहते, ती पेशीत जाऊ शकत नाही, पेशींची उपासमार व्हायला लागते. मग मेंदूला संदेश जातो की 5 युनिटनी काम होत नाही आता. मग मेंदू काय म्हणतो, याचं माप आता वाढवून द्या, 5चं याचं 10 करा आता. मग काय व्हायला लागतं, जो माणूस पूर्वी खाल्लं की 5 युनिट तयार करायचा तो आता 10 युनिट तयार करायला लागतो प्रत्येक वेळेला. मग 10 युनिट इन्शुलिनमुळे थोडं धक्काबुक्की करून ग्लुकोज पेशी जायला लागतं. असं 5-6 महिने चालतं. पुन्हा रेझिस्टन्स वाढतो, मेंदू म्हणतो 10चा आता 15 करून द्या. असं करता करता एक अवस्था अशी येते की तुमच्या रक्तामध्ये भरपूर ग्लुकोज आहे, भरपूर इन्शुलिन आहे, पण रेझिस्टन्स एवढा जास्त आहे की ग्लुकोज काही पेशीत जाऊ शकत नाही, ते रक्तामध्ये अडकून पडतं, लघवीच्या वाटे बाहेर पडायला लागतं. मग तुमचं शरीर नाईलाजानी ऊर्जेसाठी तुमचे स्नायू म्हणजे प्रथिनं वापरायला लागतात. मग तुम्ही खंगायला लागता, मग डॉक्टरकडे जाता, मग उपाशीपोटी साखर 300 आणि जेवल्यानंतर 400 असा रिपोर्ट येतो, आणि मग आम्ही तुम्हाला टाईप 2 diabetes झाला असा शिक्का मारतो. किती लोकांना diabetes आहे जरा हातवर करा. बरं, 20-25% लोकांनी, 25% लोकांनी हातवर केलेला आहे. इकडे साखर कारखाने भरपूर आहेत, तर 25% लोकांना diabetes आहे. तुमच्या लक्षात काय आलं आता की तुम्हाला diabetes याच्यामुळे नाही झालेला की तुम्ही इन्शुलिन निर्माण नाही केलं, तुम्हाला diabetes याच्यामुळे झालेला आहे की तुम्ही एवढं इन्शुलिन निर्माण केलं पण ते सगळं बिनकामाचं आहे, इनइफेक्टिव्ह आहे, म्हणून तुम्हाला diabetes झालेला आहे. मग काय लक्षात आलं आता की वजन वाढणे, इन्शुलिन रेझिस्टन्स आणि टाईप 2 diabetes होणे हे एकाच हायवेवरचे माइलस्टोन आहेत, लक्षात ठेवा. आणि या सगळ्या मागचं कारण काय? इन्शुलिनचे लेवल वाढणे हे या सगळ्या मागचं कारण आहे.
समजा तुम्ही इन्शुलिनची लेवल कमी केली तर काय होईल? पहिल्यांदा रक्तातली ग्लुकोज वापरली जाईल. आम्ही म्हणतो रक्तातले ग्लुकोज म्हणजे खिशातले पैसे, आणि तरी तुम्ही काही खाल्लं नाही मग काय होईल? यकृतातलं ग्लायकोजन बाहेर काढून त्याच्यातून शरीर 400 कॅलरी ऊर्जा मिळवेल. यकृतातलं ग्लायकोजन म्हणजे आम्ही म्हणतो कपाटातले पैसे, आणि तरी तुम्ही काही खाल्लं नाही तर काय होईल? मग आता खिशातले संपले पैसे आणि कपाटातले संपले. आता बँकेत जाल की नाही? सुखासुखी कोणी बँकेत जात नाही पैसे काढायला, हे वरचे पैसे संपल्याशिवाय जात नाही कोणी, आणि एफडी तर कोणी मोडतच नाही. त्याप्रमाणे शरीर चरबीसाठी म्हणजे ऊर्जेसाठी चरबीचा वापर तेव्हाच करतं जेव्हा त्याचं ग्लुकोज आणि ग्लायकोजन संपतं. त्याच्याशिवाय ते एफडीला हात लावत नाही चरबीच्या तुमच्या. मग तुमच्या लक्षात काय आलं आता? या जगामध्ये ज्याला कोणाला वजन कमी करायचं आहे, ज्याला कोणाला चरबी जाळायची आहे, ज्याला कोणाला पोट कमी करायचं आहे, त्याच्या पुढे एकच नैसर्गिक मार्ग आहे फक्त. तो मार्ग म्हणजे इन्शुलिनचे लेवल कमी करणे, दुसरा कुठला मार्ग नाही आहे तुमच्यापुढे. मग जर इन्शुलिनचे लेवल तुम्हाला कमी करायची उद्यापासून तर काय कराल? कमी खाणार की कमी वेळा खाणार? कमी वेळा खाणार, कारण कमी खाऊन उपयोग नाही. कमी खाल्लं काय जास्त खाल्लं काय, इन्शुलिन तेवढंच तयार होणार आहे. म्हणून कमी खाणं हे उत्तर नाही आपल्या प्रश्नाचं, कमी वेळा खाणं हे उत्तर. मग तुम्हाला आता थिअरी समजली, त्याच्या मागचं शास्त्र समजलं. मग आता डाएट प्लॅन काय सांगितलेलं आहे? कडक भुकेच्या 2 वेळा ओळखा, 2 वेळा जेवा. 80% लोकांना कडक भूक म्हणजे काय हेच माहीत नाही, आणि दिसलं की खातात, भुकेच्या आधीच खातात. ज्यांना कळलं ते नशीबवान लोक, ज्यांना नाही कळलं त्यांना जगामध्ये 2 पॅटर्न आहेत. सकाळी 9 संध्याकाळी 6चा एक पॅटर्न आहे, दुपारी 12:30 एक, रात्री 8:30 9चा पॅटर्न आहे. कुठल्याही पॅटर्ननी चालू करून द्या, 8-10 दिवसात तुमच्या लक्षात येईल की आपली भूक 9ची नाही आहे, 10:30ची आहे, 11ची आहे. एकदा वेळा कळल्या की त्या वेळेला जेवायचं रोज. लक्षात घ्या की या 2 जेवणामध्ये किती अंतर हवं असा कुठलाही नियम नाही. मी 1ला जेवतो, 9ला जेवतो, माझा 8 तासाचा गॅप आहे. काही लोक सकाळी 9ला जेवतात, रात्री 8ला जेवतात, त्यांचा 11 तास गॅप आहे. हे प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, असा कुठलाही नियम नाही की किती गॅप असावा. तुमच्या भुकेच्या वेळा हा तुमच्यासाठीचा बेस्ट गॅप, त्याच्यासाठी वेगळा कुठला नियम नाही. घरात भांडण होतं काही वेळा, नवरा बायकोवर तणतण करतो, तुझं माझ्यावर प्रेमच नाही म्हणे, तू माझ्यासाठी जेवायला नाही थांबली. होतं की नाही असं, विशेषतः नवीन लग्न झालेलं. तर लव्ह मॅरेज जरी असेल तरी भुकेच्या वेळा वेगळ्या असू शकतात.
त्याच्यामुळे प्रेमाचा आणि त्या जेवणाचा काही संबंध नाही. प्रेम दाखवायचे इतर अनेक मार्ग आहेत. दुसरी गोष्ट सांगितलं, 55 मिनिटात जेवण संपवा. का? कारण इन्शुलिन एकदाच तयार करायचं आहे म्हणून 55च्या आत संपवा. 55 मिनिटात जेवा असं सांगितलेलं नाही. पुष्कळ लोक माझ्याशी भांडतात, सर 55 मिनिटं कसं काय जेवायचं, आम्ही तर 20 मिनिटात संपवतो. पण मी कुठे सांगितलं? मी सांगितलं जास्तीत जास्त वेळ 55 मिनिटं. का बरं? कारण इन्शुलिन एकदा तयार करायचं म्हणून. पण शक्यता आहे की सुरुवातीला तुम्ही समजा 8 वेळा खाता आणि उद्यापासून दोनदा खायला लागले तर कदाचित तुम्हाला जेवताना 55 मिनिटं लागतील सुद्धा. काय कराल तुम्ही? जेवायला बसले की आपलं ताट वाढून आणाल आणि त्याच्यानंतर गेल्या 24 तासात घरातल्या सगळ्या मेंबरनी जे जे खाल्लंय ते सगळं आणून वाट्या रचून ठेवायला आणि खाल सगळ्या, आपलं काही राहायला नको. काही लोक जास्त पण खातील घाबरून की आता एकदा जेवलो पुढचं जेवण 8 तासांनी आहे म्हटलं तर काय करायचं, उगी 2 पोळ्या जास्त खा म्हणतात. असं होईल सुरुवातीला, पण एक 7-8 दिवसात तुमचं तुम्हाला कळेल किती खायचं.